आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार येणाऱ्या मेहकर नगरपालिकेच्या दृष्टीने माजी नगरसेवक हबीबभाई बागवान यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये हबीबभाई बागवान यांनी सांगितलं की आम्ही माजी नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 20 ते 25 वर्षापासून मेहकर शहरामध्ये काम करत आहोत. कासमभाई गवळी हे एक असं नेतृत्व आहे की जे सर्व समाजाला घेऊन चालतात, लोकांच्या सुखदुःखात नेहमी हजर राहतात, काम करत असतात. मेहकर शहरात त्यांनी कुठेही भेदभाव केलेला नाही. प्रत्येक वॉर्डामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षाने हाजी कासमभाई गवळी यांनाच मेहकर नगरपालिकेचे जास्तीत जास्त अधिकार देण्याचा प्रयत्न करावा, कारण हाजी कासमभाई गवळी यांना जर अधिकार दिले तर मेहकर नगरपालिकेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र जर हाजी कासमभाई गवळी यांच्याकडे काँग्रेसचे नेतृत्व दिलं गेलं नाही तर मेहकर नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकणार नाही, असे सुद्धा हबीबभाई बागवान यांनी यावेळी सांगितलं. मी हाजी कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वातच गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. मला हाजी कासमभाई गवळी यांच्यावर विश्वास आहे व मेहकरवासीय सुद्धा हाजी कासमभाई गवळी यांच्याच पाठीमागे राहतील, असं चित्र सध्या तरी दिसत असल्याचं हबीबभाई बागवान यांनी सांगितलं.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. माझ्यासोबत मेहकर शहरातील माजी नगरसेवक हबीबभाई बागवान आहेत. अतिशय जुने माणसं आहेत ते आणि काँग्रेसमध्ये काम करतात पहिल्यापासून, सुरुवातीपासून. शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांसोबत चांगले संबंध आहेत त्यांचे आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा आहे. आपण बाकीच्या गोष्टी काही त्यांच्याकडून जाणून घेऊ. हबीबभाई नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर तुम्ही जुने नगरसेवक येतात.
हो.
माजी नगरसेवक जुने आहे, तर तुम्हाला जुना एक अनुभव आहे. तुमचा वार्ड कोणता आहे?
वार्ड नंबर 11, प्रभाग 7.
कोणत्या ठिकाणी येतो समजा?
बागवानपुरा.
आपण कोणत्या वर्षी नगरसेवक होते तुम्ही?
2000मध्ये.
2000 म्हणजे आता बहुतेक 24 वर्ष झाले नाही का?
हो.
2000 ते 2005 का?
हो.
2000. कोणत्या पक्षावर होते?
अपक्ष पुरस्कृत उमेदवार म्हणून.
अपक्ष होते. पुरस्कृत कोणता पक्ष होता?
शिवसेना.
शिवसेनेचा. त्यावेळचा म्हणजे बाळासाहेब ठाकरेचा जुना शिवसेना पक्ष.
हां, बाळासाहेब जुना.
म्हणजे खासदार साहेबाच्या माध्यमातून.
का हो, आमचा भाऊसी डेट झाली म्हणून आपण 2000मध्ये मला तिकीट भेटला होता.
तुमच्या भावाचं नाव काय होतं?
अजीजभाई बागवान.
नगरसेवक होते का ते पहिले?
ते नगरसेवक शिवसेनावरून निवडून आले.
त्यांचं निधन झाल्यानंतर मग तुम्ही निवडणूक लढली.
मला निवडून आलं.
तुम्ही कोणाच्या माध्यमातून काम करता मग आता?
कासमभाई.
कासमभाई गवळीच्या माध्यमातून नाही.
हो, ते टायमावर बी कासमभाईनंच आपल्याला तिकीट दिलं होता, त्याच्या भरोश्यावर आपण निवडून आलो.
बरं, म्हणजे जेव्हा कासमभाईनं तुम्हाला तिकीट दिलं तेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये दिलं का त्यांनी अधिकृत असं?
हो. नाही, अपक्ष अपक्ष.
अपक्ष होते का तेव्हा? आणि नंतर मग तुम्ही कासमभाई सोबत गेले,
नंतर कासमभाई सोबत काँग्रेसमध्ये आम्ही सोबत प्रवेश केला.
सोबत प्रवेश केला. म्हणजे आतापर्यंत तुम्ही काँग्रेससोबत म्हणजे कासमभाई सोबतच येता.
कासमभाई सोबत. तो कासमभाईच आमचे नेता आहे ना.
बरं, हे कासमभाईचं कामकाज कसं वाटलं तुम्हाला शहरामध्ये?
कासमभाईचं काम तर पूर्ण जगाला माहीत आहे, पूर्ण मेहकर शहराला माहीत आहे, पूर्ण बुलढाणा जिल्ह्याला माहीत आहे.
बरं, मेहकर शहरामध्ये विकास केला का त्यांनी काही?
आता विकास तो समजा लोकांच्या समोर आहे ना.
बरं
ते नगरपालिकात आले तेव्हापासून विकासची गंगा भरली.
बरं, तुम्ही आता नगरसेवक उभं राहण्याची तुमची इच्छा कशी झाली आता एकदमच समजा?
इच्छा म्हणजे तो पहिल्यापासून आमचा वाढ होता. आम्ही कासमभाईला एकदा त्याचा वाढ राखी लेडीज झालता म्हणून पुरुष आमचा वाढ आम्ही खाली करून त्याला तिकीट दिलता तिथे.
कासमभाईला का?
हो, त्याला उभं केलता.
बरं, तुमच्या समाजाचं मतदान किती आहे तुमच्या वार्डामध्ये?
आमच्या समाजाचं मतदान 350 ते 375 मतदान.
बाकीचा समाज बी असेल तुमच्या वार्डात?
बाकीचा समाज आहे ना, कुरेशी समाज आहे, पठाण समाज आहे, मारवाडी आहे, भोई समाज आहे, समजा समाज आहे सगळं.
बरं, त्या मंडळीसोबत कसे संबंध आहे तुमचे?
एकदम चांगले घरगुती संबंध एकदम.
तर तुम्हाला उभं राहायची इच्छा काय झाली बरं एकदम आता, की आता तुम्ही जे 2000 ते 2005 मध्ये होते नगरसेवक, मधामध्ये तुमचा गॅप राहिला, आता इच्छा काय झाली तुमची की आपण नगरसेवक व्हावं?
हो. हो. इच्छा म्हणजे आता कासमभाई सोबत राहिल्याच्या नंतर इच्छा होतेच ना.
कासमभाईची हिरवी झेंडी आहे का तुम्हाला?
हो.
बरं, नाही, काँग्रेसमध्ये दोन गट आहेत, श्याम उमाळकर एक आणि कासमभाई गवळी एक.
हो.
त्या धामधुमीत जर तुम्हाला तिकीट भेटलं नाही, समजा नाही भेटलं, घडामोडी वेळेवर राजकारण काय घडतंय काय नाही घडत काय सांगता येत नाही ना आपल्याला ते, मग त्यावेळेस समजा तिकीट नाही भेटलं तुम्हाला,
हो हो, बरोबर, काय बी होऊ शकतं, खरी गोष्ट. मग कासमभाईचे आदेश पाळू आम्ही,
ते जे तुम्हाला शब्द देतील,
जे शब्द दिले ते पाळू.
तुमच्या वार्डातील जे मतदार वर्ग आहे तुमचा सगळा समाजाचा, त्यांचं तुम्हाला पाठबळ आहे का बा तुम्ही उभं राहा अशी इच्छा आहे का त्यांची काही?
हो. समजे समजे लोक मागे लागलेले तर तुम्हीच उभे राहा म्हणून.
बरं, अजून तुम्हाला जनतेसाठी काय करायचं, समजा नगरसेवक झाले तुम्ही कदाचित निवडून आले, काय करायची इच्छा आहे तुमची?
हो. हो. आता नगरपालिका जनताचं कामच का असते दादा?
बरं,
साफसफाई, नाली, पाणी, आरोग्य याच्यावर कामच का असते लोकांचं.
काँग्रेसचे किती नगरसेवक मेहकर शहरात निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
कासमभाईचे हातात अगरचे पक्षानं पूर्ण हे दिला तो कासमभाई समजा जितले भी समजा उम्मीदवार आहे आपले इथले 24 में से ते 18 आण्याची ताकद ठेवू शकतात.
हो, 24. म्हणजे तुमचा म्हणण्याचा अर्थ असा आहे किंवा जे काँग्रेस आहे समजा मेहकरची, ते गटातट सोडून देऊ आपण, गटातट ते नंतर वेळा पाहत बसू ते.
हो. हो. बरोबर. हो.
पण काँग्रेसनं जर वरिष्ठ लोक आहे ना, ते कासमभाई गवळीच्या हाती जर नगरपालिकेचे अधिकार दिले समजा कदाचित, तर 100% काँग्रेसचा झेंडा कासमभाई नगरपालिकेवर आणू शकतात.
हो. हो. आणू शकतो.
म्हणजे एवढी त्यांची एक ताकद म्हणल्यापेक्षा एक संबंध जिव्हाळ्याचे सगळ्या लोकांसोबत, मराठा समाज असो, मारवाडी किंवा कोणताही समाज असो, केवळ मुस्लिम समाजाचा त्यांचे संबंध नाही, पण एक मेहकर शहरामध्ये सगळ्या लोकांसोबत संबंध आहे त्यांची.
बरोबर. जे बी समाज असो. हो.
आणि आपण वेगवेगळ्या निवडणुकीतून आपल्याला ते दिसून बी आलेलं आहे, म्हणजे त्यांना जे मतदान झालेले मागं ते आपल्याला दिसून बी आलेलं आहे.
बरोबर. हो. खरी गोष्ट.
फक्त काँग्रेसनं हे गटबाजी बाजूला ठेवून एक नगरपालिका जर काँग्रेसला हातात घ्यायची असेल मेहकरची, तर त्यांना कासमभाई गवळीच्या हस्तामध्ये अधिकार द्यायला पाहिजे.
हो. हो. कासमभाईच्या हाती अगरचे कारोबार दिला तरच नगरपालिका काँग्रेसचा झेंडा फडू शकते इथे, तिरंगा झेंडा.
बरोबर.
बाकी मग मुश्किल आहे.
पण देतील असं वाटतंय का तुम्हाला?
तो त्याला देणं भागच आहे ना, कारण की आता विधानसभाचा लेटेस्ट इलेक्शन झाला, त्याच्यामध्ये मेहकर शहरात 2200 ते 2500ची लीड आहे.
हो, बरोबर. आणि या वार्डात भरपूर आहे पट्टा जो भरता समजा
आणि आमचे तो पट्ट्यात राहते, मात्र काही काही समजा हिंदू लोकांच्या वाटात बी लीड आहे ना, जिथे तिथे कासमभाईचं माणसं आहे, जसं मालीपेठमध्ये आहे, मादी हॉटेलमध्ये, तो इथे बी बरोबरीचं सुटेल आहे ना.
लीड आहे. हो हो, बरोबर सुटेल. आणि कासमभाई नगराध्यक्ष असताना त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि मेहकरवासियांची
भरपूर भरपूर कामं केलं आहे. आता इथले मोठे घर पण आणले त्यांना, आज कमीत कमी 1500-1600 लोक तिथे राहतात.
बरोबर.
रोड, नाल्या, जे बी शमशान भूमीचे कंपाऊंड वॉल, ते पूर्ण कासमभाईच्या हातचे होईल ना पूर्ण. हां, आणि समजा जास्ती कामं तेच त्यानेच केलं 15-20 वर्षात, म्हणून ते हिशोबानं त्याला पब्लिक जास्ती चाहते आणि हर समाजाची चाहते.
अरे बरोबर. हे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, दोन उमेदवार दिसायला लागले काँग्रेसकडून सध्या सध्या तरी.
हो. हो.
आता वेळेवर तिसरा येते का चौथा येते कोणी पाहिलं समजा, ते एक विलासराव चनखोरे येतं आणि कासमभाई गवळी येतं.
बरोबर. हो. हो.
आता तुम्ही कासमभाईची माणसं असल्यामुळं तुम्ही त्यांचं नाव घेणार, बरोबर आहे की नाही?
खरी गोष्ट आहे.
तुम्ही काही विलासराव चनखोरे थोडंच म्हणणार आहे काही, पण तरी एक जनतेमध्ये जे आहे काय वाटतंय तुम्हाला, जनता चर्चा, एक पक्ष सोडून, तुमचा पक्ष सोडून द्या, कासमभाईचा विषय सोडून द्या, एक जनतेमधून काय वाटतंय तुम्हाला जनरल विचार आहे?
हो. हो, बरोबर. हो. हो ना. जनरल विचार हे का कासमभाई शिवाय समजा काँग्रेस पक्ष कोण दुसरा कोण निवडून येऊ शकत नाही.
हे होते हबीबभाई बागवान आपल्यासोबत. त्यांनी अतिशय जुने माणसं येतात, ते एक 25-30 वर्षापासून कासमभाईसोबत काम करतात आणि कासमभाईची सर्व समाजामध्ये एक संबंध चांगले, ओळख पाळख आहे, त्यांचे काम करण्याची पद्धत आहे. विकास करत असताना कासमभाई कोणताही पक्षाचा भेदभाव किंवा जातीभेद न करता एक सरसगट विकास मेहकर शहरामध्ये करत असतात. त्याचा अनुभव मेहकरवासियांनी मागे सुद्धा पाहिलेला आहे आणि यापुढं सुद्धा ते असा विकास करतील. मात्र काँग्रेसमध्ये काही गटबाजीचं राजकारण असल्यामुळं मेहकर शहरामध्ये नगरपालिका हातातून जाण्याची भीतीसुद्धा सांगता येणार नाही, कारण गटबाजीमुळं दोन गट तयार होतात आणि फुटाफुटीचं राजकारण चालू होते. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ लोकांनी जे गटबाजीचे लोक आहेत त्यांना एकत्रित बसून जर मेहकरची नगरपालिका काँग्रेसच्या हातात घ्यायची असेल तर गटबाजी विसरून कासमभाई गवळी यांना जास्तीत जास्त अधिकार देण्याचा प्रयत्न करावा, असं हबीबभाई बागवान आणि इतर मेहकर शहरवासियांची तशी मागणी आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.